विदर्भातील सर्व जिल्ह्यात काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तविली होती. त्यानुसार AMRAVATI जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसासह गारपीट झाली. यामध्ये चांदूर बाजार, अचलपूर भागात वादळी पावसासह गारपीट झाली. ईशान्य राजस्थान ते Vidarbha दरम्यान नऊशे मीटर उंचीवर कमी दाबाची द्रोणीय स्थिती निर्माण झाली असल्यामुळे वातावरणात बदल झाले असल्याची माहिती हवामान तज्ज्ञांनी दिली आहे. मंगळवारी सकाळपासून जिल्ह्यासह शहरात ढगाळ वातावरण होते. यामुळे भर दुपारच्या सुमारास शहरात अंधारमय वातावरण दिसून आले. त्यामुळे रस्त्यावर धावणाऱ्या वाहन चालकांना आपल्या वाहनाचे लाईट सुरू करून वाहतूक करावी लागली. तीस डिसेंबर पर्यंत ढगाळ वातावरण कायम राहणार असल्याचे हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांनी सांगितले. तसेच एकोणतीस डिसेंबरला AMRAVATI, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच तीस डिसेंबरला विदर्भातील सर्व जिल्ह्यातील तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडणार आहे. पुढील दोन दिवस अशीच थंडी कायम राहणार असून त्यानंतर किमान तापमान दोन ते चार सेल्सिअसने कमी होणार आहे. एक जानेवारी पासून वातावरण कोरडे राहणार असल्याचं हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांनी सांगितले आहे.
सध्याच्या परिस्थितीत हरियाणा हरियाणा आणि सभोवताल पश्चिमी चक्रवात सक्रिय आहे. तसेच ईशान्य राजस्थान ते Vidarbha कमी दाबाची द्रोणीय स्थिती आहे. या हवामानशास्त्रीय परिस्थितीमुळे अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबर रोजी विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. अठ्ठावीस डिसेंबर रोजी AMRAVATI, वर्धा, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची तसेच गडगडाट आणि विजासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर एकोणतीस डिसेंबरला भंडारा, गोंदिया जिल्ह्यात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच विदर्भात एकोणतीस तारखेला विखुरलेल्या स्वरूपात पाऊस होईल, तर तीस डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तीस तारखेपर्यंत थंडीच्या प्रमाणात विशेष बदल होणार नाही, परंतु तीस तारखेनंतर तापमान पुन्हा घसरायला लागेल असा अंदाज आहे. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.